नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं आपल्या नंदेश्वर गावातील वडीलधारी ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, तरुण सहकाऱ्यांना उद्याच्या 20 तारखेला 4 नंबरच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या आपल्या भागाची, गावाची, तालुक्याची काम सेवा करण्याची संधी द्या विनंती करायला मी तुमच्या समोर बंधूंनो उपस्थित आहे. या निमित्तानं उपस्थित आपल्या भागाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय प्रणितीताईजी शिंदे, उपस्थित दामाजी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन तानाजीभाऊ खरात, आपले सहकारी सिद्धेश्वरजी अवताडे, मुरलीधरजी दत्तू, सुरेश तात्या कोळेकर, बसवराजजी पाटील, भारतजी बेदरे, पांडुरंगदादा चौगुले, प्रशांतजी साळेसर, ज्यांनी नुकताच आपल्याला मला पाठिंबा आशीर्वाद या ठिकाणी दिला ते कांतीलालजी ताटे, राहुलजी गुले, संभाजी लवटे, उपस्थित या गावातील आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भिवानाना दोलतोडे, आदरणीय बजरंगजी चौगुले, दादासाहेबजी मदने, दाजी गरंडे, आबासाहेबजी पाटील, नामदेवजी डांगे, दादासाहेबजी दोलतोडे, राहुलजी कसबे, गुरुलिंगजी दोलतोडे, गेनाबापू दोलतोडे, बबलू गरंडे, बाळू मोठे, सतीश क्षीरसागर, सुनील मोठे, सुनील कसबे, अण्णा गरंडे, तुकाराम गरंडे, मनगा गरंडे, दिलीप गरंडे, योगेश गरंडे, चांदभाई शेख, ज्ञानेश्वर गरंडे, सुनील कांबळे, सलीमभाई शेख, लक्ष्मण मेटकरी, गणेश जोरवर, लक्ष्मण दामू सलगर, दत्ता दोलतोडे, शरद कटरे, बाळू खडतरे, प्रभाकर कळकुंबे, गपूरभाई शेख, मुन्ना राठी, गिरिराज मर्दे, उपस्थित सर्व सभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्याच्या 20 तारखेला लोकशाहीतला पवित्र दिवस साजरा करत असताना घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेतला पवित्र अधिकार मतदान रूपी आशीर्वाद देण्याचा तो दिवस आणि त्या दिवशी मतदान करत असताना पुढच्या 5 वर्षाचा लोकप्रतिनिधी, यापूर्वी 3.5 3.75 वर्षापूर्वी निवडून गेलेला लोकप्रतिनिधींनी आपल्या भागाचा, आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी या भागातल्या शेतीच्या, पिण्याच्या, पीक विमा, दुष्काळ निधी या सगळ्या गोष्टीबद्दल या 3.5 3.75 वर्षात किती वेळा आपल्या त्या पवित्र भवनामध्ये आपल्यासाठी आवाज उठवला, हे सगळं बघून तपासून उद्याच्या 20 तारखेला आशीर्वाद द्या, ही सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना विनंती त्या ठिकाणी करतो. कारण 4 महिन्यापूर्वी या भागातनं निवडून गेलेला 2014चा खासदार, 2019चा खासदार आपल्यासाठी काम करत नाही, आपलं म्हणणं मांडत नाही, आपली अडचण त्या ठिकाणी बोलत नाहीत, भांडत नाहीत, मौनव्रत धारण करतात, परंतु आपले सुखदुःखाचे प्रश्न त्या ठिकाणी संसदेत मांडत नाहीत, भांडत नाहीत. म्हणून ती निवडणूक बंधूंनो, वडीलधारी मायबाप जनतेने हातात घेऊन आपल्या लढणाऱ्या, आपल्यासाठी या अडचणीच्या काळात भिडणाऱ्या खासदार आदरणीय ताईंच्या पाठीमागं आशीर्वाद देण्याची भूमिका बजावून त्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून 45,500 मताधिक्य आशीर्वाद देण्याची भूमिका आणि ताईंच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी बंधूंनो त्या ठिकाणी पार पाडली. आणि आपल्या हक्काचा निवडून गेलेला खासदार लोकप्रतिनिधी आपल्यासाठी भांडू शकतोय, बोलू शकते. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये समाजाच्या बाबतीतला मांडलेला प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या पीक विम्याच्या घरकुलाच्या बाबतीत मांडलेला प्रश्न बंधूंनो, 3 ते 4 महिन्यातच आपल्याला दिसून आलं की आपल्या हक्काच्या लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर कशा पद्धतीनं बदल दिसून येतोय. मग म्हणून उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या भागातल्या शेतकऱ्यांच्यासाठी बंधूंनो, आताच आदरणीय पांडुरंग दादांनी सांगितलेल्या पद्धतीनं आज जे आपल्याला फसवायचं काम लोकप्रतिनिधींच्याकडून आणि त्यांच्या या चुकीच्या शेतकऱ्याच्या, सर्वसामान्यांच्या, कष्टकऱ्याच्या, मजुरांच्या आणि इथल्या माता भगिनींच्या विरोधातल्या या चुकीच्या भाजपच्या सरकारकडून बंधूंनो जे फसवण्याचं, लुबाडण्याचं काम आपल्याला सुरू आहे ते कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी, उकडून फेकण्यासाठी उद्याची 20 तारीख आपल्या जीवनातली अतिशय महत्वाची आहे बंधूंनो. कारण आपल्या भागातल्या वाडवडिलांनी सांगितलंय की इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. खऱ्या अर्थानं बळीराजाच्या शेतकऱ्याचं जर राज्य आपल्या सरची राज्यात आणायचं असेल तर आपल्याला एकवटून हाताच्या चिन्हासमोरचं बटन आपल्याला आशीर्वाद रूपी मतदान देऊन दाखवावं लागेल. कारण या भागात ज्यावेळी आमच्यावरती पीक विमा, काय नंदेश्वर गावातल्या शेतकऱ्याच्या पीक विम्याची परिस्थिती आहे, आज आपल्या भागातल्या शेतकऱ्याला बंधूनो गेले 3-3.5 वर्ष झालं पीक विम्याचा एक रुपयाचा लाभ त्या ठिकाणी मिळाला नाही. आपल्या मंगळवेढच्या तालुक्याच्या पलीकडे बंधूनो जत तालुका आहे, जत तालुक्याचा आमदार काँग्रेसचा आहे, सरकार भाजपचा आहे, पण त्या तालुक्यात या आठवड्यात तिथल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 95, 90, 95 हजार रुपयाची रक्कम पीक विम्याची त्या दरम्यान मिळाली आहे. सांगतोय ते तपासा. आज 14 तारीख आहे, त्या ठिकाणी आणखी आठवड्याभराचा मतदानाला काळ आहे. जर चुकीचं असेल तर ते सिद्ध करा. तिथं त्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम तिथं मिळाली आहे. मग माझ्या मंगळवेढ्यातल्या तालुक्यातला शेतकरी का पीक विम्याच्या पासून वंचित आहे? मग का सध्याच्या विद्यमान आमदारांनी एकदा तरी तुमच्या विचाराचं सरकार त्या ठिकाणी होतं, आमचा प्रश्न भांडायला पाहिजे होता, बोलायला पाहिजे होता, नाही पीक विम्याचा त्या ठिकाणी तुम्ही बोलला नाही. आमच्यावरती वादळी वाऱ्यानं नुकसान झालं, घरं उद्ध्वस्त झाली, दारातली मुखी जनावरं मृत्युमुखी पडली, पंचनामा करायची नाटकं त्या ठिकाणी झाली. किती नंदेश्वर गावातल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी वादळी वाऱ्यानं नुकसान झालेल्या शेतकऱ्याला 1 रुपयाची रक्कम मिळाली. तुम्ही त्या ठिकाणी उठून सांगावं. मग तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून बोलू शकत नाही आमच्या पाण्याच्या बाबतीत शेतीच्या, कारण 2009 ते 2020 चा आदरणीय पांडुदादांनी या ठिकाणी सगळा वृत्तांत भारत नानाच्या माध्यमातून सांगितला. कारण 2009च्या पूर्वी या भागातल्या शेतकऱ्याला माझ्या वडिलांनी नानांनी एक शब्द दिला होता की भले दुष्काळात आपण जन्मलो आलो असलो तरी दुष्काळात त्या ठिकाणी मरायचं नाही. म्हणून तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर 2009 पासून झपाटल्यासारखा पाठपुरावा करून बंधूनो त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठली योजना करायची नाही हा विधिमंडळातला ठराव असताना देखील आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय या राज्यातले नेते मग तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाणांच्याकडे शिंदे साहेबांना घेऊन जाऊन त्या ठिकाणी पाठपुरावा करून राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून बंधूनो 2014ला मंजुरी त्या ठिकाणी घेतली. मात्र 2014 ते 19 हेच आपल्या शेतकऱ्याच्या विरोधातलं भाजपचं सरकार त्या ठिकाणी होतं. त्यांनी मुद्दामन या योजनेमध्ये अडथळा आणण्याचं काम त्या ठिकाणी केलं. 2.2 TMC मधलं 1.2 TMC पाणी वगळलं, 24 गावातली 14 वगळण्याचं पाप त्या ठिकाणी केलं. आणि 5 वर्ष इथल्या शेतकऱ्यांना प्रमुखांना घेऊन न्यायालयीन लढा लढण्याची भूमिका भारत नानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली. आणि 19ला तिसऱ्यांदा तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर नानांच्या विचाराचं बंधून सरकार आलं, वगळलेलं पाणी वगळलेलं त्या ठिकाणी गावं पुनर्समावेश केले. आणि कोरोनाच्या काळात उद्धव ठाकरे साहेबांच्या टेबलला फाईलचा पाठपुरावा करत असताना नानांना कोरोनाची त्या ठिकाणी दरम्यानची लागण झाली आणि आपल्यातून त्या ठिकाणी नाना गेले. नानांच्या नंतर झालेले पोटनिवडणूक आणि पोटनिवडणुकीच्या नंतर या विद्यमान आमदारांनी गावोगाव येऊन एकदा सांगावं, किती वेळा तुम्ही या योजनेसाठी पाठपुरावा केला. एक कागद जर त्या ठिकाणी जर जोडलेला दाखवला असेल तर बंधूंनो म्हणेल ते त्या ठिकाणी ऐकायला मी तयार आहे. आज मी आणली म्हणून सांगत असताना जे बंधूंनो GR दाखवतायत ना हे लोकप्रतिनिधी, त्या GR मधला पहिला पॅरेग्राफ वाचा. 2014च्या शासन मान्यतेनुसार मंजुरी देण्यात येत आहे. 2014ला कुणी शासन मान्यता आणली एकदा लोकप्रतिनिधींनी गावोगाव जाऊन त्या ठिकाणी सांगावं. म्हणून या योजनेच्या बाबतीत या उलट तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी तुम्हाला गावात येऊन बोलण्याचा अधिकार नव्हता, म्हणून या विद्यमान आमदारांनी गावापासून 2-2 किलोमीटर बाहेर घोंगडी बैठकीच्या निमित्तानं आले आणि सांगितलं की पैसे मंजूर आहेत, निधी त्या ठिकाणी आम्ही घेतलाय, काम सुरू करू. लोकसभेचं इलेक्शन झालं, 4 महिन्यात काय झालं सांगायला तयार नाहीत. विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी 4 दिवस या राज्याला, समाजाला, शेतकऱ्याला, सर्वसामान्याला, माता भगिनीला फसवलेला तो फसवणीस त्या ठिकाणी तालुक्यात आणला आणि त्याच्या त्या भ्रष्ट आणि दुष्ट त्या ठिकाणी हाताने नारळ फोडण्याचं पाप परत एकदा करून शेतकऱ्याची चेष्टा करण्याचं काम त्या ठिकाणी या विद्यमान आमदारनं, लोकप्रतिनिधीनं केलं. मात्र त्या बंधूंनो योजनेतले भारत नानांनी समावेश केलेल्या अनेक गोष्टी मुद्दामन जाणून बुजून वगळण्याचं पाप आणि काम त्या ठिकाणी केलं. तुम्ही म्हणाल काय, तर ज्या ठिकाणी कॅनल मधून मान नदीत पाणी सोडायचं आणि गुंजेगावला जवळजवळ त्या योजनेमध्ये 60 कोटी रुपयाच्या रकमेचा बंधारा बंधून बॅरेज त्या ठिकाणी होता. पण या विद्यमान अतिशय हुशार इंजिनियर असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी काय केलं, तो प्रमुख बॅरेज बंधाराच वगळण्याचं पाप केलं. आणि त्या ठिकाणी काय केलंय, 4 एकराचं शेततळ पाडायचं म्हण, आणि त्या 4 एकराच्या शेततळ्यातनं 2.2 TMC पाणी त्यात अडवायचं आणि त्यातनं उचल पाणी करून 17,000 हेक्टर, 24 गावातल्या 17,000 हेक्टर गावात त्या ठिकाणी जमिनीला त्या ठिकाणी 4 एकराच्या शेततळ्यातनं पाणी द्यायचं. इतके प्रचंड हुशार हे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत. म्हणून तुम्हाला कुठल्याही सर्वसामान्य शेतकऱ्याला विचारायचं आहे, एकराच्या, 2 एकराच्या, 4 एकराच्या शेततळ्यातून किती त्या ठिकाणी पाणी साठू शकतंय. अरे तिथं पलीकडे उचेटांपासून खाली आरळीपर्यंत 4 मोठे मोठे बंधारे आहेत, त्यात अर्धा ते 1 TMC पाणी त्या ठिकाणी साठवता साठवता मुश्किल होत आहे. मग तुम्ही 4 एकराच्या शेततळ्यातून 2.2 TMC पाणी साठवायचे जर भाषा करून माझ्या शेतकऱ्याला वेड्यात काढायचं काम त्या ठिकाणी करत असेल तर हा चुकीची प्रवृत्ती आणि हा चुकीचा लोकप्रतिनिधी बंधूंनो बदलण्याची उद्याची 20 तारखेची लढाई आहे. त्या लढाईमध्ये आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती त्या ठिकाणी करतो. कारण या 3.5 3.75 वर्षात मी ज्यावेळी गावोगाव जात होतो, एक महिन्याच्या पूर्वी जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी तुमच्या गावात त्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या 17 गावात वेगवेगळ्या गावात मुक्काम केला. बंधूंनो, आपल्या देखील गावात आपलं आराध्य दैवत असणाऱ्या बाळकृष्ण महाराजाच्या मठामध्ये मी त्या दिवशी मुक्काम केला. त्यावेळी शेतकऱ्यांनी इथल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलं की त्यांनी सांगितलं की या 3.5 3.75 वर्षात या भागातल्या कुठल्याही गावातला एखादा प्रमुख सरपंच असेल, शेतकरी नागरिक त्या ठिकाणी या विद्यमान आमदाराकडे काम घेऊन गेल्यानंतर आमदाराची भाषा काय? माझ्या गटात या, माझ्या पक्षाचं काम करा, माझं काम केलं तरच तुमचं त्या ठिकाणी काम करतो. आणि ही भावना लोकप्रतिनिधीची असली पाहिजे का? 11 वर्षाचा भारत नानाचा काळ देखील तुम्ही जवळून बघितलाय, अनुभवलाय. 11 वर्षाच्या काळात या तालुक्यातल्या कुठल्याही सरपंचांनी, गावातल्या प्रमुखांनी, शेतकऱ्यांनी सांगावं की नानांच्याकडे मी काम घेऊन गेलोय, गावच्या विकास कामाच्या बाबतीत गेलोय. माझ्या एखाद्या नंदेश्वर गावातल्या वाडी वस्तीवरच्या बांधावरचा शेतातला डीपी जळलाय आणि ओळखीच्या अनोळखीच्या शेतकऱ्यांनी फोन केला तर नानांनी कधी त्याला त्या ठिकाणी माझ्या गटात ये, पक्षाचं काम कर, मग तुम्हाला त्या ठिकाणी निधी देतो, पैसे देतो. एक जणांनी जरी सिद्ध केला तर म्हणेल ती माझी उमेदवारी या नात्यानं ऐकायची त्या ठिकाणी तयार आहे. कारण लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर सर्वसामान्य मायबाप जनतेचं प्रतिनिधित्व त्या पवित्र भवनामध्ये करत असतो. याचा विसर सध्याच्या आमदाराला त्या ठिकाणी झालाय. आणि म्हणून दंडेलशाहीनं, हुकुमशाहीनं, एखाद्यानं लोकशाही पद्धतीनं कुणी म्हणणं मांडलं, लोकशाही पद्धतीनं एखादं त्या ठिकाणी गोष्ट सांगितल्यानंतर त्याला विरोधक समजून पोलीस स्टेशन अधिकारी हाताशी धरून अॅट्रॉसिटी सारख्या केसेस घालणं, समाजामध्ये वाद भांडण त्या ठिकाणी लावणं, मुद्दामन जातीय तेढ निर्माण करण्याचं काम या तालुक्यात कितीतरी वेळा या लोकप्रतिनिधीने केलं, जे या अगोदर 40-50 वर्षाच्या इतिहासात बंधूंनो कधीच आपल्या मंगळवेढ्याला, कारण संतांची भूमी म्हणून आपला मंगळवेढा तालुका त्या ठिकाणी ओळखला जातो, अशा पद्धतीची लोकप्रतिनिधीची वृत्ती त्या ठिकाणी नव्हती. कारण आपण इथं बरेच वडीलधारी ज्येष्ठ मंडळी आहेत. कैलासवासी मारवाडी वकील साहेबांची आज जयंती आहे, त्यांनी देखील या भागाचं प्रतिनिधित्व त्या दरम्यान केलं. त्यांच्यापासून ते भारत नानांच्या 2020च्या त्या काळापर्यंत एकदाही कुठल्या लोकप्रतिनिधींनी सुडाची, द्वेषाची, पोलीस स्टेशनला हाताशी धरून कुणाला नाहक त्रास द्यायचा, एखाद्या माझ्या शेतकऱ्यानं स्वतःच्या शेतातल्या बांधावरचा 4 पाट्या मुरुम टाकून स्वतःच्या घराकडे येणाऱ्या रस्त्यावरती देखील टाकायचा तुम्हाला अधिकार राहिला नाही का? लगेच बगल बच्च्याकडून सांगितलं जातं आणि त्याच्यावरती मुरुमाच्या आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कारवाईच्या केसेस केल्या जातात. ही प्रवृत्ती कधीच नव्हती आणि ही प्रवृत्ती कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी उद्याच्या 20 तारखेला जागरूकतेनं मतदान करणं बंधूंनो काळाची त्या ठिकाणी गरज आहे. आज शेतीला जोडधंदा म्हणून ज्या दुग्ध व्यवसायाकडे आपण वळलोय, बघितलं जातोय, नंदेश्वर मधल्या गावातून हजारो लिटरचं रोजचं दूध संकलन बंधून होतंय. महाविकास आघाडीचं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना दुधाचा दर 36-37 रुपये दुधाचा दर होता. आज दुधाचा दर जर तपासला 28 रुपये हातात येईपर्यंत त्या शेतकऱ्याला, माझ्या दुग्ध व्यावसायिकाला चिंता आहे, हातात येतेत का नाही, काळजी आहे. मग ही परिस्थिती कुणी केली आहे? ही परिस्थिती आपल्या शेतकऱ्याच्या विरोधातल्या भाजपच्या सरकारनं त्या ठिकाणी केली आहे. राज्याचे दुग्ध विकास मंत्री वर्षापूर्वी आपल्याला दुधाच्या अनुदानाचे गाजर त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं. मग स्वतःचा जिल्हा अहिल्यानगरमध्ये जर ते दुधाचं अनुदान देत असतील तर का माझा मंगळवेढा तालुका नंदेश्वर गाव त्या ठिकाणी वगळलंय म्हणून एकदा तरी या विद्यमान आमदारानं त्यांच्या त्या सरकारमधल्या मंत्र्यांना प्रश्न विचारायला पाहिजे होता. पण नाही बंधूनो, शेतीच्या पाण्याच्या बाबतीत विचारला नाही, लाईटच्या बाबतीत विचारला नाही, पीक विम्याच्या बाबतीत विचारला नाही, आमच्यावर गारपीट झाली तुम्ही बोलला नाही, आमच्यावर वादळी वाऱ्यानं नुकसान झालं तुम्ही बोलला नाही. उलट 3000 कोटीचा निधी आणला म्हणून सांगताय. 3000 कोटीचा निधी आणला तर नंदेश्वर मधनं हुन्नूरकडे जाणाऱ्या रस्त्याची परिस्थिती बघा, नंदेश्वरकडनं मंगळवेढाला जाणाऱ्या रस्त्याची परिस्थिती बघा. आज कुठल्याही भागाला गावाला जोडणाऱ्या रस्त्याची परिस्थिती आज इतकी प्रचंड वाईट परिस्थिती आहे. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हे कळायला त्या ठिकाणी मार्ग नाही. मग जर तुम्ही 3000 कोटीचा निधी आणला असता तर आमचे रस्ते, आमच्या पीक पाणी, शेतीचं पाणी होऊ शकत नसेल तर हा निधीचा बुडबुड्याचा आकडा आज लोक त्या ठिकाणी ऐकून त्रस्त झालेले आहेत. आणि याचं उत्तर देण्याची उद्याची बंधूंनो ही 20 तारीख आहे. आणि म्हणून निधी आणला चुकीच्या पद्धतीनं, दंडलशाही हुकुमशाही प्रवृत्तीनं, मी पैशाच्या जोरावर, मी त्या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीनं ही माझ्या समोरच्या हाडामासाची माणसं वाकवू शकतोय, लोळवू शकतोय. या पुढच्या आमदाराला जर वाटत असेल तर लोकशाहीचा पवित्र अधिकार बजावण्याची, लोकशाही टिकवण्याची बंधून उद्याच्या 20 तारखेला आपल्याला त्या ठिकाणी गरज आहे. म्हणून ती गरज त्या ठिकाणी लोकशाही टिकवत असताना महाविकास आघाडीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं बंधून वचननामा त्या ठिकाणी दिलेला आहे.